हे बघा, असे आपले लाडू तयार झाले. फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. लाडू बनवणार आहे मी पोह्याचे. साहित्य बघा काय काय घेतले. पोहे घेतलेत मी एक मोठा कप, डाळवं घेतले अर्धा कप, सुकं खोबरं, गूळ, शेंगदाणे, काजूकणी घेतली, बदाम घेतलेत. सर्वात आधी मी पोहे भाजून, चला तर करायला घेते मी. पोहे भाजून घेते आधी. थोडेसे त्याचा मऊपणा जाणे इतकेच भाजायचे, म्हणजे थोडेसे कुरकुरीत होतील असे. आज गोकुळाष्टमीला ह्या लाडूचा नैवेद्य दाखवतात. हे बघा, पोहे भाजून घेतले. आता एक एक करून भाजून घेते. आता ही डाळ भाजून घेते. ही भाजकी डाळ भाजलेलीच असते, पण ती तरी पण थोडीशी भाजून घ्यायची. भाजली डाळ बघा. आता हे किसलेलं खोबरं घेते भाजून. शेंगदाणे ते पण थोडे चांगले भाजून घ्यायचे. हे बघा, हे बदाम आहेत. एक चमचा तूप घालते आणि मग त्यात बदाम आणि ती जी काजूकणी, माझ्याकडे काजूकणी, तुम्ही अख्खे काजू पण घाला. काजूकणी म्हणून म्हटलं तीच वापरावी. हे बघा, ही काजूकणी माझ्याकडे तीच घालते. हे पण घेतलं तुपात भाजून. आधीचं साहित्य आपण असंच कोरडं भाजून घेतलंय ना. हे आता सगळं गार होऊ द्यावं लागतं. थोडं गार होऊ देते चांगलं. हा गूळ पण आहे आणि वेलची पावडर आहे थोडीशी, आणि माझ्याकडे थोडासा खवा आहे, एक पन्नास ग्रॅम असेल तो पण घालणार आहे मी. तुमच्याकडे नसेल तर नका घाल. गार झालं सगळं साहित्य हे. आता मी मिक्सरमधून काढून घेते हे आणि मग हा गूळ मिक्स करणार आहे त्यात. हे वेलची जायफळची पूड आहे ती थोडीशी आधी मिक्सरमधून काढून घेते. तुम्हाला शेंगदाण्याची सालं काढायची असली तर काढा, नसतील काढायची तर नका काढू, मी नाही काढलेत.
काढून घेतलं. आता आपण लाडू करायला घेऊ. पण हा गूळ आहे ना, हा गूळ कुणी कुणी असंच कच्चाच घालतं, पण आपण थोडासा कढईमध्ये वितळून घेऊ आणि मग घालू. थोडं चमचाभर तूप घालून गूळ घातला. गूळ थोडासा वितळून घेऊ आपण. गूळ वितळला, गॅस बंद करते. ते सगळं साहित्य आपण मिक्सरमधून काढलेले ना, ते ह्यात टाकून दिलं. आणि तो थोडासा खवा आहे तो पण टाकणार आहे मी, आणि वेलची जायफळची पूड. तुमच्याकडे खवा असेल तर घाला, नसेल तर जरुरी नाही. माझ्याकडे थोडासा होता, साधारण पन्नास ग्राम आहे आहे म्हणून घालते मी, नसेल तर नाही घालायचा. हे सगळं एकजीव करून घेते. हा बघा, हा खवा घालते, वेलची जायफळची पूड, सगळं चांगलं एकजीव करून घेते आणि मग आपण त्याचे लाडू बनवूया. आता जर आपल्याला असं वाटतं ह्यात थोड्याशा गुठळ्या आहेत तर परत थोडंसं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं, नाहीतर मग नसतील असं वळत असतील तर वळून घ्यायचे लाडू. बघा, चांगलं एकजीव झालं. आता याचे आपण लाडू वळून घेऊ. आपल्याला असं वाटलं की जरा कोरडं वाटतंय तर थोडंसं तूप घालायचं. असे वळतायत लाडू. करून घेते सगळे. जरा मध्यम आकाराचेच करते. चांगले वळतात हे.
हे बघा, करून झाले लाडू. म्हणतात ना श्रीकृष्णाला पोहे आवडायचे. लहानपणीची सुदाम्याचे पोहे धडा आठवतोय का तुम्हाला बालभारतीतला? याला कोणी सुदामाचे लाडू पण म्हणतात. तर हे बघा, हे असे आपले मस्त लाडू झाले. आता ह्याचा नैवेद्य दाखवायचा आहे संध्याकाळी. कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.